जय शिवाजी,
जय भवानी. ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं ते राजा शिवछत्रपती व ज्या वारसदारांनी हे स्वप्न आपल्या अंगाखांद्यावर पेले ते राजा शंभू छत्रपती, अशा दोन्ही महापुरुषांना प्रथम अभिवादन करतो. आदरणीय व्यासपीठ, शिरूर लोकसभेचे सन्माननीय परमनंट खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेब व सर्व व्यासपीठ, 2019 साली आदरणीय आपल्या भारताचा जनता राजा माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्या शिरूर लोकसभेमधून एक हिरा शोधला आणि त्याला 2019 साली आपल्यासमोर खासदारकीला उभं केलं आणि आपण थेट त्या हिऱ्याला 2019 मध्ये लोकसभेला पाठवलं. आणि अभिमानाने सांगावं वाटतं की ज्यावेळेस आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके खासदार साहेब संसदेमध्ये बोलतात त्यावेळेस मोदी शाह सोडावं, अख्खा भारत त्याची जबाबदारी घेतो की हा माणूस काय बोलन, ह्या माणूस काय बोलत असतो. आणि ज्यावेळेस खासदार साहेब भाषणं करतात ना त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राला गर्व वाटतो आणि ज्याप्रमाणे महाराष्ट्राला गर्व वाटतो त्याप्रमाणे खासदार साहेब आम्हाला आनंद होतो की कारण आमचा नेता आहे, आमचा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आम्ही निवडून दिलेला माणूस आहे आणि आमची गर्वाने महानता आठवती. त्यावेळेस आपण बाकीचे पण बोलतात, पण बाकीचे कोणत्या विषयावर बोलतात काय नाही, कारण आपण शेतकरी आहोत सर्वजण. ह्या बोटाची कळ ह्याच बोटाला लागणार आहे, कारण आपला माणूस आपलं मन आपल्या शेतकऱ्यांची म्हणणं त्या ठिकाणी मांडतो. आपल्या शेतकऱ्यांची काय अपेक्षा असते, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय अपेक्षा आहे, आम्हाला 24 तास तुम्ही लाईट द्या, आम्हाला 24 तास तुम्ही पाणी द्या, आम्हाला तुम्ही आमचा जो शेतीमाल आहे त्या शेतीमालाला हमी भाव द्या. आम्ही सर्वजण खासदार साहेब तुमच्याकडे एक उगवते नेतृत्व आणि एक आशेचा किरण म्हणून तुमच्याकडे बघतोय. आमचे प्रश्न लोकसभेत तुम्ही मांडता याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. शेतीविषयक सध्या जे आपल्या भारत सरकारमध्ये चाललेलं आहे, जे सरकार आहे त्याचं शेतीविषयक धोरण पूर्ण चुकीचं आहे, संपूर्ण म्हणजे संपूर्ण चुकीचं. एक छोटं उदाहरण सांगतो, मी द्राक्ष बागायतदार असल्यामुळं ज्यावेळेस आपण द्राक्ष पिकवतो आणि द्राक्ष एक्सपोर्ट करतो, फॉर एक्झाम्पल बांगलादेशला आपले द्राक्ष जातात, बांगलादेश मोठ्या प्रमाणे आपले द्राक्ष इम्पोर्ट करतो. पण ह्यावेळेस त्यांचं म्हणणं काय आहे, तुम्ही आम्हाला पहिला कांदा द्या, तुम्ही जर आम्हाला कांदा दिला तरच आम्ही तुमचे द्राक्ष घेऊ. आणि आपलं सरकार काय सांगते, आम्ही तुम्हाला कांदा देणार नाही, आमच्या भारतातला शेतकरी मेला तरी चालेल, आम्हाला त्याचं काही घेणं नाही, पण आम्ही तुम्हाला काही कांदा देणार नाही. त्यामुळं आपलं सर्वचं म्हणणं तिथं जे खासदार साहेब आदराने मांडतात, त्यामुळं साहेब तुमच्याबद्दल आम्हाला पुन्हा एकदा एक खूप मोठा विश्वास वाटतो. आणि ही जी लढाई आहे ही आदरणीय अमोलजी दादा कोल्हे वर्सेस आदरणीय शिवाजीदादा आढळराव अशी नाही आहे. ही लढाई आहे, ही लढाई लोकशाहीची आहे 2024ची. ही तुम्ही आम्ही सर्वसामान्यांनी, तरुणांनी, महिलांनी, व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी, बेरोजगारांनी सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. ही लढाई आहे आदरणीय अमोलजी दादा कोल्हे वर्सेस आदरणीय भारताचे पंतप्रधान मोदी साहेब, बीजेपी.
दोनच गोष्टी लक्षात ठेवायचं, समोर काय याच्याशी आपल्याला मतलबच नाही, फक्त आदरणीय इकडून अमोलजी दादा कोल्हे आणि समोरून बीजेपी. त्यामुळे आपण सर्वांनी लक्षात घ्यायचंय की आता आपल्याला काय करायचंय. ही जी लढाई आहे ही आपल्याला अमोलदादांच्या मागे खंबीरपणे उभं राहायचंय. आणि या सरकारला एक छोटं एक 2 मिनिटं सांगतो, या सरकारला म्हणजे जे काही लोक कन्फ्यूज असतील की बाबा मी नक्की मतदान कोणाला देऊ, त्यांच्यासाठी सांगतो, तुम्हाला मतदान कोणाला द्यायचंय ना, तुम्ही मणिपूरमधल्या महिलांना विचारा मतदान कोणाला द्यायचंय. दिल्लीच्या सीमेवर आंदोलन शहीद झालेल्या माझ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना विचारा की मला मतदान कोणाला द्यायचंय. मंत्र्याच्या मुलाने गाडीखाली चिरडलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांना विचारा. कोरोनामध्ये हजारो किलोमीटर पायी गेलेल्या माझ्या सर्वसामान्य रोजगारांना विचारा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विचारा, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना विचारा, बेरोजगार पदवीधर युवकांना विचारा, आपल्या घर चालवणाऱ्या जी बाई रोजानी कामाला जाते ना, आपलं घर चालवते ना, 2 टाइम चूल पेटवते ना, तिला विचारा मतदान कोणाला द्यायचंय. अहो या मुलांची शाळेची फी भरणाऱ्या बापाला विचारा मतदान कोणाला द्यायचंय, ते तुम्हाला सांगतील आपल्याला मतदान कोणाला द्यायचंय. मग आता तुम्हीच सांगा या सरकारचं करायचं काय? म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपल्यासोबत खूप मोठाले धोके झालेत. 2014 साली मोदी साहेबांनी खूप काही सांगितलं, हे करेंगे ते करेंगे, पण त्यांनी काहीच नाही केलं. झालं आपलं शिवस्मारक, हजारो कोटी रुपयाचं मुंबईत अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक होणार होतं, झालं ना वाड्रा जेलमध्ये गेला ना विश्वगुरु झाले. आपल्या कोणाच्या खात्यात 15 लाख रुपये आले? नाही आले 15 लाख रुपये. ना काळ्या धन आणलं, दाऊदला फरफटत आणणार होते, आणलं फरफटत, नाही आणलं. कोणाला रोजगार मिळाले? नाही मिळाले. अहो ज्यांचे रोजगार होते ना त्यांचे रोजगार गेले. जी लोक गावाला गेली ना ती परत आलीच नाही मुंबईला, हे तुम्ही लक्षात घ्या. गंगा स्वच्छ होणार होती, झाली गंगा स्वच्छ? नाही झाली. ना स्मार्ट सिटी झाल्या, ना बुलेट ट्रेन धावली, ना दहशतवाद थांबला, ना महागाई कमी झाली. आपल्या 10 वर्षापूर्वी 2014 साली गॅस किती होता हो, गाड्यांची प्राइस किती होती हो? आणि दुसरं सांगायचं म्हणजे खता औषध, आपण सर्व शेतकरी आहेत, आपल्या खता औषधाची प्राइस किती होतो, बुरशीनाशकाची, कीटकनाशकाची, आता त्याची प्राइस भरमसाठ वाढली. आणि कांद्याचे भाव तेव्हा पण 15-16 रुपये किलो होते आणि आता 15-20 वर्षांनी सुद्धा 15-20 रुपयेच किलो आहेत. याचा तुम्ही जी तफावत आहे ती जुळणार कुठं? ना पेट्रोल स्वस्त झालं, आपल्या शेतकऱ्यांना दीडपट हमी भाव भेटणार होता, भेटला नाही भेटला. ना स्टार्टअप इंडिया झाली, ना मेक इन इंडिया झाली, ना स्किल इंडिया झाली, ना डिजिटल इंडिया झाली, ना अच्छे दिन आले, ना डॉलर घसरला, ना आपल्या मराठ्यांना आरक्षण भेटलं, ना धनगरांना आरक्षण भेटलं, ना बाबासाहेबांचं स्मारक झालं. मोदी साहेबांनी खूप काही फसवलंय. मग तुम्ही सर्वांनी आता लक्षात घेतलं पाहिजे, मग आपण आता करायचं काय? त्यासाठी फक्त आपल्या सर्वांचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांच्या पाठीमागं तुम्ही उभे राहिले पाहिजे. का दिल्लीकडून गुबू गुबू वाजलं का इकडच्या महाराष्ट्रात माना डोलतात त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आपण स्वाभिमानी आहोत. शिरूरची जनता शिरूर लोकसभा ज्यावेळेस 2014 साली आपण आदरणीय खासदार साहेबांना दिल्लीत पाठवलं आणि आपण जी त्यांच्याकडून अपेक्षा ठेवल्या होत्या त्या 99.99% ते 100% त्यांनी पूर्ण केल्यात. आपण सगळे 100% त्यांच्या मागे उभे राहू. येत्या 2024ला सुद्धा आपल्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावरती बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करायचे. म्हणून मी सांगतो की आपल्याला दिल्लीत कुबू कुबू वाजलं की मान डोलवणारा खासदार नको. अरे आपण एवढे शंड आहोत का? आपली जुन्नरची जनता ही स्वाभिमानी आहे आणि आपण जर स्वाभिमानी आहोत तर आपला खासदार सुद्धा स्वाभिमानीच असला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आदरणीय खासदार साहेबांना भरघोस मतांनी, हजारा बिजारांनी नाही, लाखांनी विजयी करून देऊ. धन्यवाद.